अत्यंत चुरशीच्या आणि उच्चांकी त्र्याहत्तर पूर्णांक पन्नास टक्के मतदान झालेल्या पट्टणकोडोली जिल्हा परिषद मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे उमेदवार महेश उर्फ दरगोंडा बसगोंडा पाटील यांनी तब्बल सहा हजार पाचशे पेक्षा अधिक मतांनी दणदणीत विजय मिळवला. त्यांनी उबाठा महायुतीचे उमेदवार रोहित जाधव यांचा पराभव करत मतदारसंघावर आपली पकड अधिक भक्कम केली. जाहीर झालेल्या निकालानुसार महेश पाटील यांना सोळा हजार दोनशे पन्नासहून अधिक मते मिळाली, तर रोहित जाधव यांना सुमारे नऊ हजार नऊशे मते मिळाली. पहिल्या फेरीपासूनच आघाडी घेतलेल्या महेश पाटील यांनी अखेरपर्यंत आपले वर्चस्व कायम राखले. पंचायत समितीच्या चंदूर गणात शिवसेना शिंदे गटचे डॉक्टर अण्णासाहेब पाटील विजयी झाले. त्यांनी उबाठा गटाच्या सूरज लाड यांचा सुमारे चौदाशे मतांनी पराभव केला. पट्टणकोडोली पंचायत समिती गणात भाजप युतीच्या अश्विनी बिरंजे यांनीही विजय मिळवत युतीचा विजय अधिक ठसठशीत केला. निवडणूक जाहीर झाल्यापासून मतदारसंघात राजकीय वातावरण तापले होते. महेश पाटील यांना विरोधकांसह काही स्वकीयांकडूनही तीव्र विरोध आणि वैयक्तिक टीकेला सामोरे जावे लागले. मात्र शांत, संयमी आणि विकासाभिमुख भूमिका घेत महेश पाटील यांनी गेल्या पंचवीस वर्षातील विकास कामांचा लेखाजोखा मतदारांसमोर मांडला. त्याच कामांची पोचपावती म्हणून सुज्ञ मतदारांनी त्यांना भरघोस मताधिक्य दिले, असे राजकीय वर्तुळात बोलले जात आहे. निकाल जाहीर होताच संपूर्ण मतदारसंघात जल्लोषाला उधाण आले. फटाक्यांची आतिषबाजी, गुलालाची उधळण आणि मोटरसायकल रॅलीने परिसर दणाणून गेला. इंगळी, पट्टणकोडोली, तळदगे आणि चंदूर गावात महिलांनी औक्षण करून महेश पाटील यांचे जल्लोषात स्वागत केले. चंदूरमध्ये तर जेसीबीच्या सहाय्याने हार घालून त्यांचे अभिनंदन करण्यात आले. मोठ्या संख्येने युवक रॅलीत सहभागी झाल्याने महेश पाटील यांच्यावरील तरुणांचा विश्वास पुन्हा एकदा अधोरेखित झाला.